दारू पिण्यासाठी पैसे मागितल्यावर ते देण्यास नकार दिल्यानं मुलगा आईला मारहाण करू लागला. आईच्या मदतीला आलेल्या भावावर त्यानं कुऱ्हाडीनं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत दिगंबर जाधव हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्या फिर्यादीवरून चतुर्शृंगी पोलिसांनी त्याचा लहान भाऊ गणेश जाधव याला अटक केली आहे. ही घटना सेनापती बापट रोडवरील रामोशीवाडी येथे पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिगंबर आणि गणेश जाधव हे दोघेही भाऊभाऊ आहेत. दोघेही बिगारी म्हणून काम करतात. गणेश यानं दारू पिण्यासाठी शनिवारी सायंकाळी आईकडे पैसे मागितले. आईने पैसे देण्यास नकार दिल्यावर गणेश आईला शिवीगाळ करून हातानं मारहाण करू लागला. तेव्हा हे भांडण सोडवण्यासाठी दिगंबर जाधव हा मध्ये पडला. तेव्हा गणेश यानं तुला संपवून टाकतो असं म्हणून घराच्या कोपऱ्यातील सरपण फोडणाऱ्या कुऱ्हाडीनं दिगंबर यांच्या डोक्यात वार केले. यावेळी आई मध्ये आली असता तिच्याही डोक्यात मारून तिला गंभीर जखमी केले. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून गणेश जाधव याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश धामणे तपास करतायत. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.